नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यामध्ये गड्ड या पदाची भरती निघालेली आहे, तर याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
तर मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषीनगर परभणी या ठिकाणी भरती निघालेली आहे. तर यामध्ये बघा, हा तुम्हाला अर्ज जो आहे तो ऑफलाईन म्हणजे जमा करायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एक ऑगस्ट. एक ऑगस्टपर्यंत तुम्हाला जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे. तर या ठिकाणी पदाचे नाव बघा, पहारेकरी, एकूण बासष्ट जागा आहे प आणि पगार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. आणि नंतरची पोस्ट आहे मजूर, गुराखी, परिचर, पशुधन परिचर, वाहतक वाहक, फरास, सफाई कामगार यासारखे पदे आहे तीनशे सात. आणि वेतन पण सारखाच दिलेलं आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. हँडिकॅपवाले विद्यार्थी पण या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर या ठिकाणी बघा, पहारेकरीची पात्रता मागितली आहे सातवी पास आणि मजूरची जी पात्रता मागितली आहे ते चौथी पास. ठीक आहे. आणि संबंधित जर तुम्हाला अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे, मजूरसाठी फक्त. आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी साठ गुणाची व्यावसायिक चाचणी घेतल्या जाणार आहे आणि चाळीस गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतल्या जाणार आहे दोन्ही पदासाठी. आणि तुम्हाला प-, यामध्ये पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे गरजेचं आहे. तर वयोमर्यादा असणार आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार अठरा ते पंचेचाळीस वर्षापर्यंत. तुम्हाला या ठिकाणी एक्झाम शुल्क पण असणार आहे. ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. तर ही फी तुम्हाला डी डी स्वरूपात भरावी लागेल. डी डी तुम्हाला या नावाने काढायचं आहे, controller recruitment account V N M K V Parbhani या नावाने तुम्हाला डी डी काढावं लागेल. नऊशे रुपये मागासवर्गीयांना, ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि डी डी तुम्हाला तो अर्जासोबत जोडावा लागेल. मित्रांनो, नंबर दोन हे महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी. या जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज करणारा उमेदवार हा केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या अंतर्गत प्रकल्पग्रस्त असेल त्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, वामनराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असावा. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबत संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील विविध नमुन्यातील वैध प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची सु-, सुस्पष्ट सत्यप्रत अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. तर जर तुम्ही या विद्यापीठाअंतर्गत प्रकल्पग्रस्त असेल तरच तुम्हाला आपला अर्ज या ठिकाणी भरता येते. तर इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा नाही, हे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ही भरती निघालेली आहे पण फक्त या प्रकल्पग्रस्तासाठीच आहे, ते पण संबंधित विद्यापीठाच्या. जनरल प्रकल्पग्रस्त विद्यार्थी पण आपला अर्ज या ठिकाणी भरू शकत नाही. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली, हा अर्ज दिलेला, हा अर्ज तुम्हाला भरून डॉक्युमेंट लावून डिटेल लावून दिलेल्या पत्त्यावर जमा करायचा आहे. याची अंतिम तारीख आहे एक ऑगस्ट.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज आहे फक्त ज्यांची जमीन मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत गेलेली आहे त्यांनाच या ठिकाणी आपला अर्ज भरायचा आहे. इतर विद्यार्थ्यांनी आपला अर्ज या ठिकाणी भरायचा नाही, विनाकारण तुमचे पैसे या ठिकाणी वाया जाणार आहे, तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केला जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण पीडीएफ तुम्हाला वाचायची असेल तर आपण टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वाचू शकता. तो व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.